संत जनाबाई या मराठी संत साहित्यातील एक अद्वितीय आणि भक्तिभावाने ओतप्रोत भरलेल्या काव्यसृष्टीची सृजनशील कवयित्री होत्या. त्या वारकरी संप्रदायातील संत होत्या आणि संत नामदेवांच्या घरी दासी म्हणून राहायच्या. त्या नावाने जरी दासी असल्या तरी त्यांच्या भक्तीमध्ये कुठेही हीनता नव्हती. त्यांची ईश्वरभक्ती पूर्णतः निस्वार्थ आणि आत्मसमर्पित होती. त्यांचा जन्म इसवी सन बाराशे सत्तरच्या सुमारास महाराष्ट्रातील गंगाखेड येथे झाला. त्यांच्या जीवनावर विपरीत परिस्थिती आणि सामाजिक बंधनांचा मोठा प्रभाव होता आणि त्यातून त्यांनी भक्तीचा मार्ग सोडला नाही. जनाबाईंचं जीवन विठोबाच्या भक्तीला अर्पण झालं होतं. त्या म्हणायच्या की काम करिता नाम घेई वाहता मज वाटे ठाव, म्हणजेच घरकाम करताना त्या विठोबाचं स्मरण करत असत. त्यांची विठोबाशी असलेली नाळ एवढी जिवंत होती की त्यांनी विठोबाला आपला सखा, भाऊ, देव या तीनही रूपांमध्ये पाहिलं. त्या देवाशी बोलायच्या, राग व्यक्त करायच्या, प्रेमाने संवाद साधायच्या. त्यांच्या अभंगातून एक अशी स्त्री व्यक्त होत होती जी आपली दुःख, भावभावना आणि भक्ती खुलेपणाने विठोबासमोर व्यक्त करते. त्यांच्या काव्यातून केवळ भक्ती नाही तर स्त्री जीवनातील वेदना आणि संघर्ष यांचा प्रगट झालेला आहे. त्यांनी जे अनुभवले तेच त्यांच्या अभंगातून व्यक्त झालं. स्त्री म्हणून समाजात जी बंधनं आणि अन्याय होते त्यावर त्यांनी मौन न बाळगता अभंगांच्या माध्यमातून आवाज उठवला. पण या आवाजात कधीही कटुता नव्हती, होती ती केवळ भक्तीची गोडी आणि आत्मदर्शनाची प्रखर ओढ. त्यामुळे त्यांची कविता केवळ साहित्यिक मूल्यांनीच नाही तर आध्यात्मिक उंचीने भारलेली आहे. संत जनाबाईंचे अभंग आजही वारकरी संप्रदायामध्ये गाण्यात येतात आणि त्यांच्या काव्यातून भक्तीची नितांत शुद्ध आणि सहज अनुभूती मिळते. त्यांनी कधी कोणतीही औपचारिक शिक्षण घेतलेलं नव्हतं, पण त्यांचं आत्मज्ञान आणि अंतःकरणातून उमटलेली कविताही अद्वितीय ठरली. त्यांची शैली साधी, सोपी पण थेट मनाला भिडणारी होती. त्यांचे अभंग आजही वाचताना एक आंतरिक शांतता आणि विठोबाशी एकात्मता जाणवते. संत जनाबाई या केवळ एक संत किंवा कवयित्री नव्हत्या, तर त्या एक आध्यात्मिक योद्धा होत्या. त्यांच्या जीवनकथा आणि अभंग हे स्त्रियांच्या आत्मसन्मानाचा आणि भक्तिमार्गातील सहभागाचा साक्षात पुरावा आहेत. त्यांनी विठोबाशी असलेल्या नात्याच्या माध्यमातून भक्तीची एक अशी वाट निर्माण केली जी आजही अनेकांना प्रेरणा देते. त्यांच्या कार्यामुळे वारकरी संप्रदायात स्त्री संतांचं स्थान अधिक दृढ झालं आणि भक्तीच्या मार्गावर लिंगभेद न करता सर्वांनी चालू शकतो हे त्यांनी आपल्या आचरणातून दाखवून दिलं.